तासवडे तालुका कराड येथील सेवा रस्त्यालगत असणाऱ्या गोडाऊनवर बांधकाम कामगार योजनेचा लाभ घेण्यासाठी आलेल्या लाभार्थ्यांची झुंबड उडाली. गुरुवारी 12 सप्टेंबर रोजी सायंकाळी 5 वाजेपर्यंत येथे लाभार्थ्यांची मोठ्या प्रमाणावर गर्दी झाल्याचं दिसून येत होतं. कराड तालुक्यासह विविध तालुक्यातून लाभार्थी खाजगी वाहने करून बांधकाम कामगार कल्याण योजनेतून मिळणारा भांड्यांचा सेट नेण्यासाठी गेल्या काही दिवसांपासून तासवडे एमआयडीसी येथे वराडे गावच्या हद्दीत असणाऱ्या गोडाऊनवर मोठ्या प्रमाणावर गर्दी करत आहेत. गुरुवारी येथे लाभार्थ्यांची अक्षरशः झुंबड उडाली. कागदपत्रे ऑनलाईन, ऑफलाईन पडताळणी व इतर प्रक्रियेला उशीर लागत असल्याने लाभार्थ्यांना येथे बराच वेळ थांबून राहावे लागले होते. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर गर्दी निर्माण झाली. दरम्यान बांधकाम कामगार योजनेच्या अंमलबजावणीत मोठ्या प्रमाणावर त्रुटी निर्माण झाल्या असून सातारा जिल्ह्यात सध्या मोठा गोंधळ उडाल्याचं चित्र आहे. योजनेच्या नोंदणीपासून नूतनीकरण व प्रत्यक्ष लाभ मिळवून देण्याच्या प्रक्रियेत एजंटगिरी वाढल्यानं बांधकाम कामगारांची आर्थिक लूट सुरू आहे. शासनाने या योजनेत पारदर्शकता आणण्याची गरज निर्माण झाली आहे.